मोहोळ तहसीलदार म्हणून 14 महिन्याचा वादग्रस्त व भ्रष्टाचारी कारभार करून पुणे जिल्ह्यातील खेड येथे वाशिल्याने बदलून गेलेले तहसीलदार प्रशांत बेडसे यांना राज्य सरकारने तडकाफडकी निलंबित केलंय. तसा आदेश त्यांनी काढलाय. शासनाने काढलेल्या आदेशात प्रशांत बेडसे, तत्कालीन तहसीलदार मोहोळ, जिल्हा सोलापूर, सध्या तहसीलदार खेड, जिल्हा पुणे यांनी उपयुक्त पदावर कार्यरत असताना कोविड-19 नियमाचं उल्लंघन करणं, सर्वसामान्य नागरिक यांना अपमानास्पद वागणूक देणं, वकिलांना अपमानास्पद वागणूक देणं तसेच त्यांच्याविरुद्ध प्राप्त तक्रारी या गंभीर स्वरूपाच्या असून त्यामुळं जनमानसात शासनाची प्रतिमा मलिन झाल्या. यास्तव श्री प्रशांत बेडसे, तत्कालीन तहसीलदार मोहोळ, जिल्हा सोलापूर यांच्या विरुद्ध महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 मधील नियम 8 अन्वये विभागीय चौकशीचे ज्ञापन निर्गमित करण्यात आलं असून विभागीय चौकशी करण्याच्या दृष्टीनं चौकशी अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर श्री प्रशांत बेडसे, तत्कालीन तहसीलदार मोहोळ, जिल्हा सोलापूर, सध्या तहसीलदार खेड, जिल्हा पुणे यांच्या विरुद्धच्या विभागीय चौकशीच्या अनुषंगानं त्यांना निलंबित करण्याचा निर्णय शासनाने घेतला.